नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा तत्सम निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता थकीत अनुदान मिळण्यासाठी एक शेवटची संधी देण्यात आलेली आहे. तर नेमकी ती संधी काय आहे आणि नेमकं आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या खात्यावर जे काही 5 ते 6 महिन्याचं आपलं थकीत अनुदान आहे तर ते मिळणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्याला काय करावं लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपल्यापैकी बरेच लाभार्थी आहे आता सप्टेंबर या महिन्याची प्रतीक्षा करत आहे की आम्हाला सप्टेंबरचा पेन्शन कधी मिळणार आहे. त्याचबरोबर अनेक असे लाभार्थी आहेत की त्यांना अजून जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्याचे पेन्शन त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही, त्यामुळे ते सुद्धा खूप परेशान आहे आणि रोजच कॉमेंट्स करून विचारत आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर मित्रांनो, लाखो निराधार बांधव आहे की ज्यांचं 5 ते 6 महिन्याचं पेमेंट थकलेलं आहे आणि आता हे पेमेंट आम्हाला कधी मिळणार किंवा हे पेन्शन आम्हाला कधी मिळणार, तर या संदर्भात ते वारंवार चौकशी करताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आपल्याला पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 पासून रेग्युलरपणे पेन्शन जर मिळत असेल तर निश्चित त्यांना सप्टेंबरचा हप्ताही रेग्युलर मिळणार आहे, त्यामुळे त्यांना 10 तारखेपर्यंत सप्टेंबरचा हप्ता निश्चित मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचे जर पेन्शन मिळालेले नसेल तर त्यांना सप्टेंबरचा सुद्धा हप्ता मिळू शकणार नाही, कारण त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये त्रुटी असल्याचं एक महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे. त्याचबरोबर बँक अकाउंट सुद्धा त्यांचं होल्ड असल्याचं समोर आलेलं आहे, त्यामुळे या दोन बाबतीमध्ये त्यांना रेग्युलर हप्ता मिळू शकणार नाही. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की थकीत अनुदान आपल्याला अजून मिळालेलं नाही तर यासाठी नेमकं काय करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागील 3 दिवसापूर्वी मंत्रिमंडळ स्तरावर थकीत अनुदानाबाबत जोरदार प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे थकीत अनुदान वाटप करण्यासंदर्भातील कार्यवाही सुद्धा सुरू होणार आहे. परंतु मित्रांनो, या संदर्भात एक महत्त्वाची अडचण आलेली आहे आणि अनेक तहसील कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे की बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांनी अद्यापपर्यंत जे काही डॉक्युमेंट सबमिट करायला पाहिजे होते तर ते डॉक्युमेंट अजूनपर्यंत तहसील कार्यालयामध्ये सबमिट केलेले नसल्यामुळे त्यांचं थकीत अनुदान जमा होणे अडचणीचं ठरणार आहे. तर मित्रांनो, नेमकं यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स असणार आहे आणि शेवटची तारीख काय सांगण्यात आलेली आहे, तर बघा मित्रांनो, यासाठी आपल्याला नंबर 1 म्हणजे हयातीचा दाखला देणे गरजेचं आहे. नंतर हयातीचा दाखला दिलेला असेल परंतु थकीत अनुदानादरम्यान जे काही हयातीचा दाखला जमा करायला पाहिजे होता तर त्या लाभार्थ्यांनी हे डॉक्युमेंट जमा केलेले नसल्यामुळे सिस्टम मध्ये ते अपडेट झालेलं नाही. त्यानंतर ज्या लाभार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला द्यायचा होता तर त्यांनी तो उत्पन्नाचा दाखला दिलेला नसेल तर ते सुद्धा अपडेट झालेलं नाही. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना केवायसी करायला सांगितलेलं होतं तर त्या दरम्यान केवायसी न केल्यामुळे त्यांचं सुद्धा हे अनुदान थकलेलं आहे आणि ज्यांचं केवायसी झालेलं होतं तर त्यांना लगेच त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला अगोदर 31 जुलै ही तारीख सांगण्यात आलेली होती की सर्व लाभार्थ्यांनी 31 जुलै पर्यंत जे काही डॉक्युमेंट्स आहे म्हणजे या ठिकाणी बँक पासबुक असेल, हयातीचा दाखला, उत्पन्नाचं सर्टिफिकेट, त्याचबरोबर रॅशन कार्ड, तर या सगळे डॉक्युमेंट विथ मोबाईल नंबर, तर हे सगळे डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये जमा करणे अनिवार्य आहे. तरच त्यांचं सिस्टम मध्ये अपडेट केला जाईल आणि त्यांना जे काही थकीत अनुदान आहे तर ते मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अजून शासनाने 1 महिन्याची मुदत वाढवलेली आहे आणि त्यानुसार 31 ऑगस्ट पर्यंत आता लाभार्थ्यांना सूचित केलेलं आहे की लाभार्थ्यांनी 31 ऑगस्ट पर्यंत हे सर्व डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये जमा करावे आणि ते जर जमा केले नाही तर जे काही थकीत अनुदान आहे मागील 5 ते 6 महिन्याचं तर ते त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही. तर अशा प्रकारची महत्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, बरेच जण आपल्यापैकी असाल की त्यांनी हे त्या त्या काळामध्ये हे डॉक्युमेंट जमा केलेले नसावे म्हणून त्या त्या लाभार्थ्यांचं जे काही अनुदान आहे ते थकलेलं आहे. त्याचबरोबर त्या काळामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांनी केवायसी सुद्धा केलेलं नव्हतं, त्यामुळे केवायसी न झाल्यामुळे सिस्टम मध्ये कोणतंही अपडेट नाही, त्यांचं कोणतीही माहिती उपलब्ध नसल्यामुळे ज्यावेळेस शासनाचे कर्मचारी त्यांच्या खात्यावर डीबीटी करायला जातात तर ते पैसे जमा होताना दिसत नाही, ट्रान्झॅक्शन फेल असा मेसेज येत आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला एक करायचं आहे, आपले जे काही डॉक्युमेंट्स अगोदर सांगण्यात आलेले आहे तर ते डॉक्युमेंट्स परत एकदा 31 ऑगस्ट पूर्वी, लक्षात घ्या तारीख अतिशय महत्वाची आहे, 31 ऑगस्ट पूर्वी आपल्याला तहसील कार्यालयातील जे काही संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे तर तिथे जमा करायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे, संबंधित कर्मचाऱ्याला सांगायचं आहे की माझी सर्व माहिती तुम्ही सिस्टम मध्ये अपडेट करा. सिस्टम मध्ये माहिती अपडेट केल्यानंतरच आपल्याला जे काही थकीत अनुदान आहे तर ते मिळू शकणार आहे, अन्यथा थकीत अनुदान मिळू शकणार नाही. तर याची काळजी घेणं गरजेचं आहे, दक्षता घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली होती आणि मला असं वाटतंय की आपण सगळेजण आता ह्या गोष्टी आहे, तर सप्टेंबरचा हप्ता जो काय आहे तो मिळण्यापूर्वी करणे गरजेचं आहे. कारण आता तर नुकतंच मित्रांनो आता जी काही चर्चा झालेली होती प्रशासकीय स्तरावर, तर त्यामध्ये जे काही विश्वसनीय सूत्र आहे तर त्यांनी सांगितलेलं होतं की सप्टेंबरचा हप्ता येत असताना त्याच्यासोबत मागील हप्ते सुद्धा टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहे. परंतु हे हप्ते आपल्याला टप्प्याटप्प्याने मिळवण्यासाठी आपल्याला मागील सगळी इन्फॉर्मेशन सिस्टम मध्ये अपडेट करून घ्यावी लागणार आहे. तर त्यासाठी 31 ऑगस्ट पूर्वी आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे आणि हे डॉक्युमेंट जर आपण जमा केले नाही तर आपल्याला थकीत अनुदान मिळणार नाही आणि आपण किती कॉमेंट्स करत बसला तरी त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून आपल्याला माझं सांगणं आहे की लगेच या कामी उद्यापासून लागा आणि जे काही आपले डॉक्युमेंट्स आहे अगोदर सांगितलेले आहे मी, तर ते सगळे डॉक्युमेंट्स आपण तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचे जे काही ऑफिस आहे तर त्या ठिकाणी जमा करा. म्हणजे आपल्याला थकीत अनुदानाची जी काही प्रोसेस आहे तर ती करण्यासाठी गव्हर्नमेंटला कोणती अडचण येणार नाही आणि आपल्यालाही थकीत अनुदान पुढच्या रेग्युलर हप्त्यासोबत तात्काळ मिळत जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.